नमस्कार, मी Vasudev R Salvi, नवीर माने. तर मी एक आज व्हिडिओ टाकत आहे, कुणबी एल्गार मोर्चा, आझाद मैदान, मुंबई. कुणबी सुपुत्र अविनाश लाड साहेबांचं तुफानी असं भाषण. तर माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
नतमस्तक होऊन नमस्कार करतो. हा नतमस्तक शणग्यांना शामराव पेजेनंतर कुणबी समाधी संघ काय आहे तो अनल नवगेने पायाला भिंगरी मागून पुऱ्या कोकणात फेरी मारण्याचा करून दाखवला. हे जी समाज माझा बांधव आलाय, हा एका हाकेने आलाय, झोपी गेलेला जागा करण्याचं काम माझ्या नवगणेने केलं. साहेब, असाच मी जागर घातला होता, गावागावामध्ये घराघरामध्ये गेलो होतो, तेव्हा मला विरोध केला होता. पण षण्मुखानंदाचा जो मॅनेजर होता ना, मी त्या चेक घेऊन गेलो, मला काय बोलतो, हॉल भरा जात आहे. मी पण घाबरलो, साडेचार हजाराचा हॉल. पण ही युवा ब्रिगेड माझी होती, ही सगळी मंडळी आज इकडे उभे आहेत, सगळे होती. त्यांना म्हटलं काय करायचं, पण आता चला पुढे जायचंय. आणि साहेब पुरवठा करून दाखवला. आणि त्यावेळेला आपला हा ओबीसीचा प्रश्न चालू होता, ओसंडून व्हायला षण्मुखानंद, आणि त्याची पुनरावृत्ती आज होते, त्याची पुनरावृत्ती आज होते. मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो, तुमच्या आमच्यावरती जो घाला घातलाय, आज अविनाश जेव्हा पोट तिडकीने बोलतोय, जेव्हा संयमाने बोलतोय, त्याचं कारण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला आम्हाला घटनेने ओबीसी मध्ये आरक्षण दिलं, म्हणून हा तुमचा पोरगा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा दोन हजार साली निवडून आला, दोन हजार साली निवडून आला आणि सातत्याने तो त्या ठिकाणी निवडून येतोय. आज नवी मुंबईचा उपमहापौर होण्याचं भाग्य त्याला लाभलं आणि हे भाग्य तुमच्या आमच्या ओबीसीच्या बांधवांना लाभ भेटतंय. हे त्यांच्या पोटात दुखतंय, त्यांच्या पोटात दुखतंय, म्हणून तुमचं आरक्षण काढायच्या मागे लागले. आज तुमचा मुलगा, माझी माय माऊली, कोण सरपंच होते, कोण जिल्हा परिषद होते, तर त्यांना बघवत नाही. यांनी जी लढाई लढली, एक मोठी लढाई लढली होती, जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याची, नऊ खंडपीठाने त्यावेळेला नऊ खंडपीठ बसलं होतं, त्यांनी ह्यांना आरक्षण नाकारलं होतं, नाकारलं होतं. त्यानंतर सराफ आयोग असेल, भाटी आयोग असेल, बापट आयोग असेल, सगळ्या आयोगाने काय देत नाही, आमच्याच हुंडीत नाही तर आम्ही हुंडी देणार काय? आणि ज्यांच्याकडे हुंड्यासाठी मारामारी होते त्याने आमच्याला आरक्षण मागायचं. मला एक कळलं ना भावा, तुमचं आमचं रोटी बेटी काय नाही, आमची पोरगी तुम्हाला चालत नाही आणि आमची जात चालते.
हा विषयच नाही कळला मला, कोण कुठून येतो. आणि जेव्हा त्यांना कळलं कायद्याची लढाई मी जिंकू शकत नाही, आज तुम्ही आम्ही आलो. मी तुम्हाला नतमस्तक घातलं की रत्न राजापूरच्या त्या कोपऱ्यापासून, त्या मानगाव राजापूरच्या पालघरच्या कोपऱ्यापासून हा माझा कुणबी बांधव प्युअर कुणबी, शहाण्णव कुळी नाही, शंभर टक्के कुणबी काय इथं आलेला आहे, स्वतःच्या खर्चाने आलाय. मगाशी पत्रकारांनी प्रश्न विचारला, शनिगानांना विचारला, का हो तुमचे ओबीसी उखरलेले आहेत, तुमच्या ओबीसीच्या मंडप इथं कोण दिसतच नाही. आमच्या कोकणात विश्वनाथ पाटलानंतर आम्ही नेता बघितलाच नाही. मामा बोर्ड ते शामराव पेढी, त्यानंतर एक पिढी आमची जन्माला आली, त्यानंतर पिढी आमची संपली. कशी संपली? कुणी संपवली? दुसऱ्याने नाही, भावाने तुम्ही आम्ही संपवली. आज आम्ही किती बोललो या ठिकाणी बोललो, आम्ही किती बोललो कुठल्या पक्षात जाऊ नका, आम्ही पण एका पक्षाचा झेंडा घेतलेला आहे आणि तिथून आम्ही पक्ष गेलो, पण आमची घुसखोरी वेगळी आहे. माझ्या सगळ्या बांधवांना सांगणं आहे, तुम्ही ज्या ज्या पक्षात असाल तिच्या ताकदीने सांगा मला तिकीट पाहिजे, त्यातो मी चाललो माझ्या भावाकडे, माझा भाव मला खांद्यावर घ्यायला उभा आहे. काय झालं साहेब, हे अशी गर्दी बघतो, कोणतरी उभा राहतो, कोणतरी येतो, मग आम्हीच काहीतरी करूया. बेटकर साहेब म्हणाले मी माझा धागा काढतो. आता बेटकर साहेबांचं वय झालं, त्यांनी धागा काढला तरी चालतंय. आता आमच्यासारखे पोहणारे आहेत, तर तळ गाठायच्या पलीकडे जायची आमची आहे जराशी, तर जरा गाठला तर माझ्या भावाला काहीतरी करू शकतो. आणि म्हणून आम्ही त्या प्रवाहामध्ये आहोत, प्रवाहामध्ये आहोत आणि आम्ही टाकणार नाही, घेतलेला वसा आम्ही सोडणार नाही. या ठिकाणी आपल्या महाबांधवांना, मराठा समाजाला सरकारने भरपूर काय दिलं. त्यांना सारथी योजनेमध्ये, त्यांना ऍडमिशन मध्ये असेल, त्यांना नोकरीमध्ये असेल, ऑलरेडी आरक्षण आहे, त्यांच्यासाठी पंचवीस हजार कोटीचा खर्च झाला. आणि माझ्या अरे बोल मेरे ताई, हल्ला बोल, अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, अरे इधर वाले बोलो, अरे उधर वाले बोलो, बोल मेरे भैया, अरे बोल मेरे काका, मोठी धमाके, अरे जोर से बोल. धन्यवाद.